नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश शिवाजी फरकाडे. मी प्रॉपर बनकीनवाळा इथं या गावाचा आहे. माझा सिल्लोड तालुका आणि संभाजीनगर जिल्हा येतो. मी हॉटेल गिरजाईचा ओनर आहे. माझ्याकडं सर्व प्रकारचे जे पदार्थ बनवतो मी, डिश बनवतो, ते पूर्ण सर्व प्रकारचे डिश माझ्याकडे गावरान पद्धतीच्या मसाल्यामधनं बनतात. लोकेशन माझ्या हॉटेलचं एन सेवन सिकड सिडको बजरंग चौक, एस बी आय बँकच्या अपोजिट साईडला. तर हे आपल्या हॉटेलचा व्ह्यू आहे. या प्रकारे आपल्या hotel आता दाखवतो मी आमच्या hotel कशी इथं. हे आपण आता नवीन चालू केलेलं एक गावरान पद्धतीचं जेवण आहे. याच्यामध्ये आपण एक कंदुरी मटण जसं म्हणतो गावाकडे खेड्याकडे त्या पद्धतीने बनवलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण सतरा किलो बोकडं टाकलेलं आहे, सतरा किलो बोकड्याचं मटण टाकलेलं आहे आणि गावरान पद्धतीचं एक नंबर असं मटण शिजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आपण आपल्या पारंपरिक आणि घरगुती मसाल्यापासून बनवलेलं आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचा कलर किंवा कोणत्याही प्रकारचा बाहेरील मसाला नाही आहे, पूर्ण घरगुती मसाला आहे. आपलं जसं गावाकडलं वाटण वगैरे सर्व काही गोष्टी आहे. आणि आपल्याकडे ही कंदुरी मटण फक्त रविवारी, मंगळवारी, शुक्रवारी आणि बुधवारी ह्या चार दिवसामध्ये आपण चालू करतो. ऑर्डर आल्याप्रमाणे ह्या गरम गरम डेगमधूनच आपण सारा काही सर्व काही इथूनच भरून देतो. गरम गरम अशा प्रमाणे आपण एक भरून देतो. एकदम असं घरगुती मसाल्यापासून बनवलेलं मटण, ते पण गावरान पद्धतीचं, बघू शकता तुम्ही. आणि आपण आता असं नेऊन कस्टमरपर्यंत हे पोहोचवतो. या बघा आपल्या हॉटेलचा आपण व्ह्यू बघू एकदा. या साईडला आपलं छोटंसं किचन आहे आणि हा आपला व्ह्यू एरिया आहे. याच्यामध्ये आपले दहा टेबल आहे आणि आपल्याकडं एक भारतीय बैठक जसं आपण म्हणतो घरी बसून जेवतो त्या पद्धतीचं एक बनवलेलं आहे आपण, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये कॅपॅसिटी बारा ते तेरा चौदा लोक बसू शकता वन टाईम. घरगुती पद्धतीने खाली बसून मांडी घालून तुम्ही जेवण करू शकता. हे आपलं किचन आहे. या साईडला बघू आपण एक छोटंसं किचन, त्याच्यामध्ये एक आपण मोठा प्रयोग चालू केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्ही हा व्ह्यू बघताय, हा फक्त स्पेशल फॅमिली वगैरे आणि एकदम असं चांगल्या प्रकारचं वातावरण इथं निर्माण होतं जेवणासाठी कशासाठी, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आपण एक फीडबॅक घेऊ सरांचा, बघू यांना विचारू. सर तुमचं नाव?
विजय थोरात पाटील.
विजय थोरात पाटील सर आहे. सर कसं वाटलं जेवण तुम्हाला?
एकदम छान, उत्तम, घरगुती एकदम.
एकदम छान, उत्तम, घरगुती मसाल्यासारखं.
हां.
तुम्ही किती वेळेस आले सर आतापर्यंत?
आता hotel उघडल्यापासून तुम्हालाच माहिती आहे.
hotel उघडल्यापासून आले.
हां.
तुम्हाला पहिले जशी होती तशीच अगोदर टेस्ट मारली.
हां, रेग्युलर कस्टमर आहे तुमचे आम्ही.
धन्यवाद. रेग्युलर कस्टमर. चालेल, धन्यवाद सर. तर अशा प्रकारे रविवारच्या ह्या दिवशी आपल्याकडे ग्राहकांची गर्दी होते आणि ग्राहकांनी ह्या कंदुरी मटणाचा आस्वाद घेण्यासाठी येतात आणि इथं जेवता तर जेवता तर पण पार्सल पण घेऊन जातात. तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्या हॉटेलचा व्ह्यू आहे आणि अशा प्रकारचे आपल्याकडे खवय्ये येतात, कस्टमर येतात, ग्राहक येतात. आपल्या हॉटेलचा आता ॲड्रेस सांगतो मी. बजरंग चौकमध्ये N seven CIDCO, S B I bank आहे किंवा मंगेश गॅस एजन्सी याच्या अपोजिट साईडला आहे. आपलं hotel अंडरग्राऊंडमध्ये आहे आणि आपल्यावरती बजाज गोल्ड लोन फायनान्स आहे. तर तुम्ही एकदा या, नक्की भेट द्या. धन्यवाद.